त्यांचं स्वागत करतो आणि मोदी साहेबांचं नेतृत्व आणि मोदी साहेबांच्या विकासाच्या कामाला देशाच्या प्रगतीसाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेजी यांनी महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो राज ठाकरे राज ठाकरे आल्यामुळे कुठे जागा जागा काही सोडणार का त्यांच्याकरता जरी त्यांनी मीनशर्च दिला त्याच्याबाबत काही चर्चा होती नाही त्यांनी कुठली अट कुठली शर्त ठेवली नाही मोदीजी देशाचा विकास करताय आणि मोदीजींच्या नेतृत्वासाठी त्यांनी पाठिंबा दिलेला विधानसभेसाठी तयारी करा अशा प्रकारचा आदेश सुद्धा मनसे सैनिकांना आज राज ठाकरेंनी दिलेला बरोबर त्यांचाही पक्ष आहे त्यामुळे प्रत्येक पक्षाला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे आता पहिले लोकसभा तर होऊ द्या लोकसभा झाल्यानंतर विधानसभेत चौथा दिसू हो। शकतो का आता पहिली लोकसभा आटकू द्या त्यानंतर आपण विधानसभेवर समाधान आज बोलताना दुपारी खूप टीका केलेली आहे अति चायनीज सेनापासून असे शब्द त्यांनी वापरलेले आहे आपल्या पक्षाप्रमाणे कोणावर तुम्हाला तुम्हाला सेनेला त्यांनी चायनीज सेना असं म्हणतो अच्छा त्यांची कुठली आहे कुठा बसा अरे ही शिवसेना बाळासाहेबांची आहे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे काँग्रेस प्रणीत शिवसेना नाही त्यामुळे हे बाळासाहेबांच्या विचाराला मोठ देण्याचं काम तिलांजली देण्याचं काम सावरकरांचं सा अपमान सहन करणाऱ्यांचं काम त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्यांनी आमच्यावर टीका करताना जरा विचार करावा आमची भूमिका स्पष्ट आहे तुम्ही मित्र खूपसूर या सत्तेच्या खुर्चीसाठी स्वार्थासाठी मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार तुम्ही विकले सोडले आणि धनुष्यबान राहण ठेवला आणि शिवसेना वाचवण्यासाठी शिवसैनिकांचं खच्चीकरण थांबवण्यासाठी आम्ही ही भूमिका घेतली आहे बाळासाहेबांच्या विचारांची मनसेने सपोर्ट किया है मोदी बिलकुल मैं उनका तय दिल स्वागत करता हु की मोदीजी के नेतृत्व केले ने जो देश का विकास किया है देश को आगे बढाया है और इसलिए उन्होंने महायुति को सपोर्ट किया है उनको मैं धन्यवाद देता हूँ so, तो मोदी जी के ऊपर आरोप लगाने का तो उनको बिल्कुल अधिकार नहीं है क्योंकि तो भेकड़ और भाकड़ कहना मोदी जी के लिए उनको अधिकार नहीं है क्योंकि जब कोविड था तो घर में बैठकर मोदी जी यहाँ पर तो देश को ही नहीं दुनिया के लोग उन उनके पास मदद मांग रहे थे वैक्सीन की मदद मांग रहे थे पीपी पि किट की मदद मांग रहे थे अब कई दवाइयों की मदद मांग रहे थे और पूरे देश को दुनिया को मोदी जी ने कोविड में मदद पहुँचाई और ये जो आरोप लगाने वाले घर में बैठकर कौन सी बहादुरी दिखा रहे थे घर में बैठकर बाहर कोविड से लोग मर रहे थे और घर में बैठकर रोकड़ मैं उनको कहूँ क्या रो, रोकड़ पार्टी के अध्यक्ष ऐसा कहना उचित होगा क्या तो रोकड़ गिनने वाले मोदीजी जी को ढोल वाजल्याचा उदय उमेदवाराच्या प्रचारा करता स्वतः पंतप्रधान येणार आहे कसं पाहता नाही प्रधानमंत्री महोदयांनी महाराष्ट्रामध्ये अनेक सभा दिलेल्या आहेत महाराष्ट्रावर त्यांचं पहिल्या आणि खरं म्हणजे महाराष्ट्राच्या विकासामध्ये देखील त्यांनी दीड दोन वर्षामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्रावर त्यांचा विशेष प्रेम आहे आणि महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा या ठिकाणी निवडून आल्या पाहिजे यासाठी या, या महाराष्ट्रातल्या जनतेने देखील मतदाराने देखील मोदीजींना गॅरंटी दिलेली आहे आणि म्हणून पंचेचाळीस पार जागा या महाराष्ट्रातून जिंकू आम्ही आणि मोदीजींचे हात बळकट करू त्यासाठी त्यांचं आम्ही महाराष्ट्रात स्वागत करतो आपण राज ठाकरे असंही म्हणाले सीएम साहेब ते साहेब राज ठाकरे असंही म्हणाले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मला नेहमी भेटायला यायचे आपण एकत्र आलं पाहिजे असं हो म्हणायचे मात्र का एकत्र आलं पाहिजे हे सांगायचे नाही त्यामुळे माझा स्वतःचा पक्ष असल्यामुळे मी कोणाच्या हाताने काम करणार नाही असं सांगायचं नाही त्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद अगोदर दिले पुन्हा त्यांना धन्यवाद देतो थँक्यू राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांचे आभार मानलेत अभिनंदन केलेलं आहे राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे जो महायुतीला पाठिंबा दिलेला आहे त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहेत महायुतीला आज एक मोठा दिलासा म्हणावा लागेल गुढीपाडव्याच्या दिवशी खरं तर महायुतीच्या सगळ्या जागावाटपाचं त्रांगडं राज्यामध्ये झालेलं सत्तांतर पक्षफुटी या सगळ्या आव्हानांच्या दरम्यान महायुतीला आज मनसेच्या पाठिंब्याच्या रूपानं एक मोठा दिलासा मिळाला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही महायुतीच्या नेत्यांनासुद्धा अनपेक्षित अशा प्रकारचा हा निर्णय म्हणावा लागेल कारण ज्या प्रकारे आता काही वेळापूर्वीच राज्याच्या ग्रामविकास मंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली त्यांना त्यांची प्रतिक्रिया बोलकी होती की त्यांनासुद्धा अपेक्षित नव्हतं की बिनशर्त असा पाठिंबा राज ठाकरे देतील राज ठाकरेंनी मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे कुठलीही शर्त न ठेवता अट न ठेवता त्यांनी जाहीरपणे आज स्पष्टपणे मोदींच्यासाठी म्हणून महायुतीला पाठिंबा दिला